नमस्कार सर्वांना. शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे ती शिक्षक पात्रता परीक्षा आपल्याला माहिती आहे आणि या परीक्षेमध्ये जे आलेले प्रश्न आहेत ते प्रश्नांची उजळणी आपण आता इथं घेतोय. एवढा हा पेपर काय अवघड नाही, कशा पद्धतीनं सोपे प्रश्नसुद्धा येऊ शकतात परीक्षेला हे तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. आणि तुम्ही इतकं सोपं प्रश्न या ठिकाणी असतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो. तर चला सुरुवात करूया आपण. पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवर आता येतोय. पहिलाच प्रश्न आपल्या स्क्रीनवर आलेला आहे. तर अरेबियन कथेतील नायक म्हणून कोणाला प्रसिद्धी मिळाली? अरेबियन कथेतील नायक म्हणून कोणाला प्रसिद्धी मिळाली? बघा बघूया, सांगा येतं का उत्तर तुम्हाला? याचं उत्तर काय असेल, कुणाला बोलता येतं का बघू. अरेबियन नाईट्स कथेतील नायक म्हणून कोणाला प्रसिद्धी मिळाली? पहिला प्रश्न पहिला आहे. आणि हे जे प्रश्न आपण अभ्यासतो हे शिक्षक पात्रता परीक्षा जे आहे, शिक्षक पात्रता परीक्षा, सॉरी, शिक्षक पात्रता परीक्षा या परीक्षेमध्ये आलेले हे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न आपण घेतो इथं पुन्हा पुन्हा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हरून अल रशीद हे या प्रश्नाचं उत्तर आहे. तर बघा, अरेबियन कथेतील नायक म्हणून कोणाला प्रसिद्धी मिळाली तर हरून अल रशीद. तर त्याचा सविस्तर काय आहे हरून अल रशीद? तर अरेबियन नाईट्स कथेतील नायक म्हणून हल अल रशीद यांना प्रसिद्धी मिळाली. हरून अल रशीद हे अब्बासीद खिलाफतीचे पाचवे खलिफा होते. ते त्यांच्या बुद्धिमत्ता, उदारता आणि न्यायासाठी प्रसिद्ध होते. अरेबियन नाईट्समधील अनेक कथांमध्ये तो एक न्यायी आणि दयाळू राजा म्हणून चित्रित केलेला आहे. लक्षात आलं का? त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे आहे हे हरून अल रशीद असं आहे. हा प्रश्न आलेला आहे 2014 TET मध्ये आलेला आहे. TET मध्ये आलेला आहे प्रश्न. जर तुम्ही 8वीपासून ते 10वीपर्यंत इतिहास पुस्तक वाचला तर तुमच्या हे लक्षात येणार आहे. पुढचा प्रश्न बघा.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, जपानमधील उद्योग समूहांना इथं मला काना आहे, उद्योग समूहांना काय म्हणतात? जपानमधील उद्योग समूहांना काय म्हणतात? काय म्हणतात जपानमधील उद्योग समूहांना? आता हे मोईजी, जन्नो, जेबेस्तू, शोगुन, लक्षात आलं का? हे जे शब्द आहेत हे जपानी भाषेतील शब्द आहेत. लक्षात आलं का? जपानी भाषेतील शब्द आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे जेबेस्तू. याचा असा आहे की जपानमध्ये 1868मध्ये, किती 1868मध्ये काय झालं होतं? मोजी रिस्टोरेशन नंतर विकसित झालेल्या आणि पहिल्या महायुद्धात झपाट्याने विस्तारलेल्या अनेक मोठ्या भांडवलशाही उद्योगापैकी एक आहे. पहिला महायुद्ध ज्या झालं त्या पहिल्या महायुद्धात पहिल्या महायुद्धाच्या काळात याचा विस्तार किंवा विकास झालेला आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आणि जी भांडवलशाही, जी मोठ्या प्रमाणातली भांडवलशाही, मोठ्या प्रमाणातील भांडवलशाही जी उदयाला आली, भांडवलशाही, भांडवल हँग होतं, हे त्याचं उत्तर येणार नाही, हे पण त्याचं उत्तर येणार नाही, हे पण त्याचं उत्तर येणार नाही. तर पुढचा प्रश्न घ्या, तिसरा प्रश्न आहे आपल्या स्क्रीनवर. आता हा प्रश्न बघा, किती काय प्रश्न विचारला बघा, प्रश्न विचारल्यानंतरच इथे माऊ माऊ चळवळ कोठे झाली? पर्याय क्रमांक आहे एक केनिया, दुसरा आहे झिम्बाब्वे, झिम्बाब्वे झिम्बाब्वे चुकलाय बघा इथं, इथं झिम्बाब्वे शब्द असा आहे, जरा लक्षात घ्या, झिम्बाब्वे झिम्बाब्वे असा शब्द आहे, तिथं टायपिंग मिस्टेक झाल्यामुळं ते चुकलेलं आहे. तर माऊ माऊ चळवळ कोठे झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे केनिया. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे केनिया. केनियामध्ये झालेली आहे ती माऊ माऊ चळवळ झालेली आहे. घानामध्ये, दक्षिण आफ्रिका पण नाही. लक्षात आलं का? हे केनिया, झिम्बाब्वे, घाना आणि दक्षिण आफ्रिका हे सर्व देश जे आहेत, हे सर्व देश हे काय आहेत? आफ्रिका खंडातील आहेत.
आफ्रिका खंडातील देश आहेत हे. आफ्रिका खंडातील सर्व देश हे आफ्रिका खंडातील आहेत. त्या दक्षिण आफ्रिका जो आहे तो आफ्रिका खंडाच्या अति दक्षिणेकडे असणारा देश आहे. लक्षात आलं का? दक्षिण आफ्रिका क्रिकेट टीम ते याच देशात आहे, दक्षिण आफ्रिका. आणि दक्षिण आफ्रिका देश वेगळा आणि आफ्रिका खंड वेगळा हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यामुळे माऊ माऊ चळवळ कोठे झाली तर माऊ माऊ चळवळ केनिया या देशामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळेल. ती माऊ माऊ चळवळ काय होती बरं? तर माऊ माऊ चळवळ ही 1950च्या दशकास.